नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. सत्या आता त्या गाडीवाल्या माणसाला पोलिसांच्या ताब्यात द्यायला निघालेला असतो, पण आता तो ॲक्सिडेंट झालेला असतो एका लहान मुलाकडून. तेव्हा तो मुलगा आता सत्यासमोर हात जोडत म्हणत असतो, दादा मला जाऊ देणार आहे, मला पोलिसांच्या तावडीत देऊ नको, मला खूप भीती वाटते. त्याच वेळेस त्या मुलाचे वडील आता सत्यासमोर हात जोडत म्हणू लागतात, हे बघ आम्हाला जाऊ दे, आम्हाला पोलिसांच्या ताब्यात देऊ नको, नाहीतर माझ्या मुलाचं आयुष्य खराब होईल. आता सत्याला त्याच्या बालपणीचे काही क्षण आठवू लागतात. सत्याच्या बालपणी असंच काहीतरी घडलेलं असतं. तेव्हापासून तो पनोती म्हणून सगळेजण आता त्याला दोषी ठरवत असतात. तेव्हा आता सत्या मात्र विचारात गुंगून गेला असतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, ए दादा प्लीज असं नको ना करू रे, जाऊ दे ना मला. तो मुलगाही रडत असतो आणि आपल्या बाबांना म्हणत असतो, बाबा प्लीज मला पोलिसांची खूप भीती वाटते, ते मला मारतील, नाही नाही मला जेलमध्ये नाही जायचं. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, प्लीज माझा ऐक, आम्हाला जाऊ दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए गप्प बैसा, तू चूक केली, अरे तुमच्या गाडीने एका माणसाला उडवलं आहे आणि असं कसं जाऊ देऊ तुम्हाला. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघ मी त्या माणसाच्या हॉस्पिटलचा सगळा खर्च करायला तयार आहे, हवं तर तुझा विश्वास नाही आहे का, हे घे, हे माझं कार्ड घे आणि तू उद्या माझ्या या पत्त्यावरती ये आणि मग तू बघ, मी त्या माणसाचा सगळा खर्च करायला तयार आहे, तुझा विश्वास नसेल ना तर तू नक्की ये या ठिकाणी. तेव्हा सत्या आता ते कार्ड हातात घेतो. त्याच वेळेस तो मुलगा म्हणू लागतो, दादा प्लीज जाऊ देणार आहे आम्हाला, प्लीज पोलीस येतील, मला खूप भीती वाटते. आता मात्र लगेच त्याचे बाबा म्हणू लागतात, जाऊ आम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो जा. आता सत्या मान डुलवतो आणि थोडासा आता गंभीर होऊन तो विचार करत असतो, कारण हे सगळं त्याच्या बालपणी घडलेलं असतं. तर इकडे आता घरी मीरा सारखी आता सत्याला फोन करत असते, पण मात्र इकडे टेन्शनमुळे सत्या काही मीराचा फोन उचलत नाही. त्याच वेळेस हॉलमध्ये पंकज आणि देविका दोघेही गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे कधी आपला 3 BHK with टेरेसचा फ्लॅट येतोय ना असं झालं आहे. पण पंकज तिकडे गेल्यानंतर सगळं माझ्या मनाप्रमाणे व्हायला पाहिजे, मी म्हणेल तसं आपण घर ठेवूया. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो देविका राणी, तुझ्या हुकमाप्रमाणे सगळं काही होणार आहे. आता मीरा मात्र तिथेच हॉलमध्ये टेबलच्या आड लपून त्या दोघांच्या गप्पा ऐकत असते. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ आपण ना आपल्या नव्या घराच्या हॉलमध्ये ना असा 45 इंचचा TV घेऊया मोठा बरं का. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी एवढ्या कमी इंचीचा नाही आहे, 65 इंचीचा असा मोठा TV घेऊया, हॉलमध्ये लावूया, किती छान वाटेल ना. तेव्हा देविका म्हणू लागते, अगदी भारी आहे. आणि त्यानंतर पंकज आपण ना मस्त असा ब्ल्यू कलरचा सोफा घेऊया, ते ना असे डार्क कलर मला नाही आवडत, असे फेंट कलर आवडतात मला, मस्त ना असा ब्ल्यू कलरचा सोफा घेऊया, सोफा लावूया.
आणि आपल्या गॅलरीमध्ये झाडं वगैरे अजिबात ठेवायचे नाही आहे पंकज, मला ते झाडं वगैरे अजिबात आवडत नाही. त्यांना रोज पाणी घाला, ती कामं करा, नाही आहे ते मला पटत नाही. त्यामुळे आपल्या गॅलरीत आपण झाडं वगैरे काहीही ठेवायचं नाही आणि मी म्हणेल तसंच आपलं घर असलं पाहिजे हां. तेव्हा लगेच पंकज लागतो, हो बेबी, तू म्हणेल तसंच होईल. त्याच वेळेस आता निरूपा तिकडे येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चालू आहे, कसलं प्लॅनिंग चालू आहे दोघांचं, काय गप्पा मारतायत दोघं? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा काही नाही गं, आपल्या नवीन घराचे स्वप्न बघतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो, अरे बापरे, मला पण असं झालंय मी कधी माझ्या नवीन घरात जाईल. अरे मी पण काय काय स्वप्न बघितले पंकज, तुला माहिती आहे? अरे आपण ना आपल्या नवीन घरात गेलो ना की तिकडे मस्त असं वेताचं फर्निचर घेऊ. आता देविकाला धक्काच बसतो, काय नवीन फर्निचर घ्यायचं तर आई हे वेताचं फर्निचर का घेतायत? तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज तुला माहिती आहे माझ्या बाबांच्या म्हणजे तुझ्या आजोबांच्या घरी अरे वेताचं सगळं फर्निचर होतं, एकदम भारी फर्निचर असतं ते, खूप टिकायला चांगलं असतं. आपण ना मस्त असं रेड ब्ल्यू असे डार्क कलरमधले घेऊ, डार्क कलर मला खूप आवडतात. आता मात्र देविकाला खूपच राग येतो, कारण तिला डार्क कलर आवडत नसतात ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, आणि पंकज मग आपण फर्निचर घेतलं ना की मस्त घर सजवूया आणि त्यानंतर हॉलमध्ये, आपल्या हॉलमध्ये अजिबात TV लावायचा नाही. आता मात्र देविकाचा हाही प्लॅन फसलेला असतो. तेव्हा देविका रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, कसं आहे ना पंकज, हॉलमध्ये TV कोणी बघत नाही ना, आपण प्रत्येकाच्या रूममध्ये TV लावूया, ज्याला जे बघायचं त्याला ते बघता येईल, हो की नाही? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो हो आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आणि पंकज आपण ना आपल्या गॅलरीमध्ये ना अशी छान छान झाडे लावू, म्हणजे कसं किती भारी वाटेल ना तिथे बघायला. आणि देविका तू रोज त्या झाडांना पाणी घालायचा, तुझं रोजचं काम असेल ते. देविकाला मात्र खूपच राग येतो, पण तरी आता ती मुद्दामहून निरूपासमोर म्हणू लागते, हो हो आई चालेल ना, घालेल मी रोज पाणी. आता मात्र निरूपा म्हणू लागते, बरोबर चालेल, ठीक आहे, करा तुम्ही प्लॅनिंग. तेव्हा लगेच आता देविका हळूच पंकजला म्हणू लागते, पंकज अरे आई तर सगळं उलटं म्हणतायत, मला माझ्याप्रमाणे आपलं घर हवं या. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय झालं देविका पंकज, तुमच्याकडे आणखीन वेगळे काही प्लॅनिंग आहे का? असेल तर मला सांगा बरं का. कसं आहे ना, आता तुम्ही पण माझ्या घरचे भाग आहात ना, त्यामुळे तुमचंही म्हणणं मी ऐकून घेईल. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, नाही नाही मम्मा, तसं काहीच नाही आहे. आता निरूपा लगेच तिथनं आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता देविका पटकन उठते आणि चुटकी वाजवत पंकजला म्हणू लागते, पंकज मी तुला काय सांगितलं होतं, नवीन घर सगळं काही माझ्या म्हणण्याप्रमाणे व्हायला पाहिजे हं. पण नाही, इथे तर आईंचीच हा हा चालू आहे ना. तेव्हा पंकज लागतो, देविका राणी तू टेन्शन घेऊ नको, अगं सगळं तुझ्या हुकमाप्रमाणेच होणार आहे, आपलं नवीन घर तू म्हणशील ना तसंच होणार आहे, पण तोपर्यंत मामाला हो हो करायचं, हो की नाही? तेव्हा लगेच देविका खुश होते आणि लगेच पटकन आता पंकजला मिठी मारते. त्याच वेळेस मीराने आता त्या दोघांचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाईंचं खरंच किती आंधळं प्रेम आहे या दोघांवरती, पण हे दोघं तर सासूबाईंच्या शब्दाची अजिबात किंमत नाही यांना, पण यांचं प्रेम सासूबाईंना कधी कळणार असा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस इकडे सत्याने आता त्या गाडीवाल्या मुलाला आणि त्याच्या वडिलांना जाऊ दिलेलं असतं. सत्या आता पुन्हा बाईक घेऊन इकडे माघारी आलेला असतो. आता ज्या माणसाची बाईक असते तो माणूस तिकडे सत्याची वाट बघत असतो. आता सत्या लगेच गाडीवरने खाली उतरताच तो मात्र विचारात गोंधळून गेलेला असतो. त्याला सारखं सारखं त्या मुलाचं बोलणं आठवत असतं. तो मुलगा हात जोडून सत्याला म्हणत असतो, दादा मला जाऊ दे ना, मला पोलिसांच्या ताब्यात नको देऊ. हे सगळे शब्द त्याला आठवत असतात. तेव्हा लगेच ज्या माणसाची गाडी असते तो माणूस मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो सत्याला म्हणू लागतो, ए अरे तू डोक्यावर पडलाय का? तू माझी गाडी कशी कुठे घेऊन गेला होता? अरे आता तर मी पोलीस कंप्लेंटच करणार होतो, कारण मला वाटलं होतं की तू माझी गाडी चोरली, पण बरं झाला तू वेळेवर आला, नाहीतर आज ना तुला आतमध्येच टाकलं असता. पण सत्या मात्र एक नाही दोन नाही गप्प बसलेला असतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अरे मी काय मूर्ख आहे का बडबड करायला? मी तुझ्याशी बोलतोय, अरे तुझं लक्ष कुठे आहे? असे म्हणून तो माणूस सत्याला हलवतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, सॉरी या दादा, चुकलं माझं, मी ना ते गाडीने उडवलं होतं ना त्या माणसाला, त्यांचा पाठलाग करायला गेलो होतो. त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो केला पाठलाग, मिळाले ते नाही ना, पळून गेला ना ते या माणसाला उडवून, मग कशाला गेला होता तू? नागाने माझा वेळ आणि माझं पेट्रोल वाया गेले, चल निघ इथनं. तेव्हा सत्या आता हात जोडत म्हणू लागतो, सॉरी चुकलं माझं, असे म्हणून सत्या तिथनं बाजूला जातो. त्याच वेळेस आता सत्याला समोरच रस्त्यावरती तो माणूस जो पडला होता त्याच्या डोक्यातनं रक्त निघालं असतं, ते रक्त तिथे त्या रस्त्यावरती पडलेलं असतं. आता ते रक्त बघता सत्याला आठवतं, अरे बापरे, ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झालाय तो माणूस कुठे गेलाय? तेव्हा लगेच सत्या आजूबाजूला काही माणसं उभी असतात त्यांना विचारू लागतो, दादा आत्ताच इथे एक ॲक्सिडेंट झालाय, तो माणूस कुठे गेला? तेव्हा लगेच आता ते माणसं सांगू लागतात, अरे आत्ताच त्या माणसाला सिटी हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आले. आता सत्या लगेच पटकन धावतच इकडे सिटी हॉस्पिटलला पोचलेला असतो. त्याच वेळेस तिथे काउंटरवरती ज्या मॅडम असतात त्यांना सत्या विचारू लागतो, आत्ताच नवरंग चौक येथे एक ॲक्सिडेंट झाला, एका गाडीने एका माणसाला उडवलं होतं, त्या माणसाला इकडेच आणलंय ना हॉस्पिटलमध्ये, कुठे तो माणूस? तेव्हा लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, तुम्ही कोणी नातेवाईक आहात का त्यांचं? अहो आत्ताच त्या माणसाची डेथ झाली आणि आत्ताच पोलीस आले होते, त्या माणसाच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली, त्यामुळे ज्या कोणी उडवलं आहे ना त्याला आता पोलीस पकडणार आहे, तुम्ही कोणी नातेवाईक आहात का, तुम्हाला काही माहिती आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही. आता सत्या मात्र खूप घाबरतो, कारण तो माणूस गेलाय. अरे बापरे, म्हणजे या माणसाकडनं खूप मोठी चूक झाली, गाडीने उडवलंय, नाही नाही याला मी सोडणार नाही, असे म्हणून सत्या लगेच आपल्या खिशातनं ते कार्ड काढतो आणि त्या कार्डवरती त्या माणसाचा जो नंबर असतो त्यावरती कॉल करतो. आता लगेच तिकडनं त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, बोल कोण बोलतंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी सत्यजित, मगाशी भेटलो होतो ना, तुम्ही मला तुमचं कार्ड दिलं होतं. तेव्हा लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, हो हो बोल ना, कशासाठी फोन केला आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तुम्ही ज्या माणसाला तुमच्या गाडीने उडवलं आहे ना त्या माणसाचा मृत्यू झाला आहे आणि त्याच्या घरच्यांनी पोलीस कंप्लेंट केली, त्यामुळे पोलीस केव्हा येतील आणि तुम्हाला पकडतील, त्यामुळे लवकरात लवकर तुमचा गुन्हा कबूल करा. तेव्हा लगेच तो माणूस घाबरतो आणि म्हणू लागतो, काय? अरे रणजित असं नको व्हायला रे, माझा मुलगा या सगळ्यात अडकेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी रणजित नाही आहे, सत्यजित आहे.
त्यावर त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, असं व्हायला नको, फक्त तुला माहिती आमच्या गाडीने त्या माणसाला उडवलं आहे, पण प्लीज आम्हाला वाचवणारे काहीतरी कर ना. हवं तर एक काम कर, तू आमच्या घरी ये, मी जे तुला पत्ता पाठवलेला आहे ना, तो कार्ड दिलेला आहे ना, त्या कार्डच्या पत्त्यावरती तू ये, आपण सविस्तर बोलूया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, इकडे एका माणसाचा जीव गेला आहे आणि आणखीन काय सविस्तर बोलायचं आहे. तेव्हा लगेच त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, ये ना प्लीज, तू मला भेटायला ये ना, मग बोलूया की आपण. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, येतो मी भेटायला. असे म्हणून आता सत्या लगेच त्या पत्त्यावरती तिकडे भेटण्यासाठी निघालेला असतो. तर इकडे घरी आता मीरा हॉलमध्ये काम करत असतानाच आता एक जोडपं मीराच्या घरी आलेलं असतं. तेव्हा आता ते जोडपं दरवाजातनं डोकावून बघू लागतं आणि आतमध्ये येतं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कोण आहात तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मी मिस्टर दीक्षित आणि ही माझी मिसेस दीक्षित. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण काय काम आहे तुमचं इकडे? त्यावर लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो आम्ही ना सांगलीत जॉईन झालो आहे, आम्हाला ना एक घर घ्यायचं आहे आणि तुमचं घर विकायला आहे ना, तुमच्या घराचा लिलाव होणार आहे ना, म्हणून म्हटलं चला घर बघून येऊया कसं आहे काय. तेव्हा लगेच त्या माणसाची बायको म्हणू लागते, अरे घर खूप छान आहे, म्हणजे जुन्या स्टाईलचं आहे पण मस्त आहे, छान आहे, फर्निचर वगैरेही मस्त आहे, आपल्याला हेच घर घेऊया. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी सॉरी, तुम्हाला कोणी सांगितलं या घराचा लिलाव होणार आहे? त्याच वेळेस तो माणूस लगेच त्याच्या हातात पेपर असतो, त्या पेपरमध्ये बातमी दिलेली असते, उद्या या घराचा लिलाव होणार आहे म्हणून. तेव्हा लगेच तो माणूस आता मीराला तो पेपर दाखवतो. मीरा आता ती बातमी वाचते आणि म्हणू लागते, नाही नाही, कोणीतरी खोटी अफवा पसरली, आमच्या घराचा लिलाव वगैरे असं काही होणार नाही. त्यावर लगेच आता ते मिस्टर दीक्षित म्हणू लागतात, नाही नाही ताई, अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, अहो ही ऑर्डर निघालेली, घराचा लिलाव होणार आहे, ही ॲड खोटी नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आहे, हे घर आमचं आहे आणि ते आम्हाला विकायचं नाही, सांगितलेले समजत नाही का, माझ्या सासऱ्यांचं घर आहे हे आणि या घरात राहतोय आम्ही, त्यामुळे आम्हाला हे घर विकायचं नाही आहे, तुम्ही लगेच निघा इथनं. आता ती दोनही जोडपी म्हणजे नवरा बायको निघालेले असतानाच पाठीमागून निरूपा येते आणि मला ते थांबा. आता लगेच ते दोघेही निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे घर माझं पण आहे आणि माझ्या संमतीने हे घर मला विकायचं आहे, त्यामुळे तुम्ही घर बघून घेऊ शकता, चला जरा मी दाखवते, हा हॉल आहे बरं का आमचा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय करताय तुम्ही, अहो आपल्या बाबांची इच्छा याच घरात राहायचं, त्यामुळे हे घर मी विकू देणार नाही या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली हे घर माझं या, त्यामुळे हे घर विकलं जाणार म्हणजे जाणार, चला चला तुम्हाला घर नक्की आवडेल, मी दाखवते, चला मी तुम्हाला किचन दाखवते, बेडरूम दाखवते. असे म्हणून मीरा आता त्या दोघांनाही आतमध्ये घेऊन जाते. रूपा मात्र हे सगळं असं घर दाखवताना मीराला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा धावतच आता निरूपाकडे येते आणि म्हणू लागते, सासूबाई काय करताय तुम्ही, अहो स्वतःचं घर विकायला निघालात, इकडे तुमचा मुलगा हे घर वाचवण्यासाठी जीवाचं रान करतोय आणि तुम्ही स्वतःहून घराचा लिलाव करायला निघालात, हे घर विकू देणार नाही आम्ही, जोपर्यंत ही मीरा जिवंत आहे तोपर्यंत या घराचा लिलाव होणार नाही म्हणजे नाही, तुम्ही निघा इथनं, आम्हाला नाही विकायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुला सांगितलेली भाषा समजत नाही का, तू कोण आली या घराला अडवणारी? कोण आली तू या घराचा लिलाव थांबवणारी? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे घर माझं पण आहे आणि या घरची मी सून आहे आणि सून म्हणून या घरचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी या घराला धक्काही लागू देणार नाही या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो तू या घरची सून आहे, तुला कोणी सून मानतं या घरचं? आणि काय गे इथे सून वगैरे नाही चालत, कागदोपत्री नाव कुणाचं आहे तुला माहिती आहे? हे घर कुणाच्या नावावरती तुला माहिती? तेव्हा मीरा म्हणू लागते, माहिती आहे ना, पण त्यात सुधाकर गायकवाड हेही एक नाव आहे, बाबांच्याही नावावरती हे अर्ध घर आहे, त्यामुळे त्यांची संमती आणि त्यांची इच्छा आहे तोपर्यंत ह्या घराला धक्काही लागणार नाही, त्यांना याच घरात राहायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली तोंडवर करून बोलू नको, हे घर मला माझ्या बाबांनी दिलं आहे, माझ्या बाबांनी दिलं हे घर. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, तुमच्या बाबांनी जे हे घर दिलं आहे ना तेच घर आपले बाबा जपण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या आठवणी जपता येते आणि तुम्ही तुमच्याच बाबांच्या घराचा लिलाव करायला निघाला, तुम्हाला काहीच नाही वाटत सासूबाई? तेव्हा लगेच आता ते दोनही नवरा बायको आता निरूपा आणि मीराकडेच बघू लागतात, कारण दोघींमध्ये तर भांडण संपलेलं असतं. तेव्हा मिस्टर दीक्षित म्हणू लागतात, हे बघा तुमचं जर फिक्स नसेल तर आम्ही जातो, जाऊ द्या, अशा वादाच्या ठिकाणी आम्हालाही नको आहे घर. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही अहो या फुलवालीचं काय ऐकता, हिचं घरात काहीच चालत नाही आहे, हे बघा घर माझ्या नावावरती आणि माझी पूर्ण संमती, माझं फिक्स झालेलं आहे, घराचा लिलाव होणार म्हणजे होणार, त्यामुळे तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी या घराचा लिलाव होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए तू कोण आली ग अडवणारी लिलाव, तू कोण आली, तू कुठे मध्येच घर विकायला थांबवणारी आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी पण या घरची एक सदस्य आहे आणि घरातल्या एका माणसाची इच्छा असली म्हणून घर विकलं जात नाही, बाकीच्या माणसांची इच्छा विचाराव्या लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी माहीत नाही, या घराचा लिलाव होणार आणि हे घर विकलं जाणार म्हणजे जाणार, असे म्हणून निरूपा लगेच आता त्या जोडप्याला म्हणू लागते, चला चला मी दुसरा रूम दाखवते, चला इकडे मस्त बेडरूम आहे, अजून एक अजून घर फिरवून दाखवते, चला चला बघून या, असे म्हणून निरूपा त्या दोघांनाही तिथनं घेऊन जाते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण निरूपाने तिला धक्का मारून ढकलून दिलेलं असतं आणि त्या माणसांना निरूपा घर दाखवण्यासाठी आतमध्ये घेऊन गेलेली असते. मीरा मात्र आता रडतच म्हणू लागते, एकीकडे हे जीवाचं रान करतायत, रात्रंदिवस भटकताय, विचार करताय कसं हे घर वाचवलं जाईल, आणि एकीकडे काही लोक पैशासाठी आपल्याच घराचा लिलाव करायला निघालेत. देवा हे सगळं कसं थांबणार आहे आता, याचा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्याला जो पत्ता दिलेला असतो त्या पत्त्यावरती आता त्या माणसाला भेटण्यासाठी सत्या आलेला असतो. त्याच्या ऑफिसमध्ये येतात सत्या म्हणू लागतो, रे तू इथे आरामात खुर्चीवरती कसा बसू शकतो रे, अरे तुझ्या गाडीमुळे एका माणसाचा जीव गेलाय, जीवेनेशी गेला एक माणूस आणि तू इथे आरामात बसलाय. तेव्हा तो माणूस लागतो, हे बघ सत्यजित, मी इकडे आरामात नाही बसलोय, मलाही खूप ट्रेस आहे रे, त्यामुळे मीही विचारात काय करावं गोंधळून गेलोय, मला काही सुचत नाही. तेव्हा सत्या मला लागतो, अजिबात सांगू नको आता तुझं काही, लगेचच्या लगेच पोलीस स्टेशनला चल आणि तुझा गुन्हा कबूल कर. तेव्हा लगेच तो माणूस मला लागतो, हे बघ, या सगळ्यात मी माझ्या मुलाला अडकू देणार नाही. जर माझा मुलगा या सगळ्यात अडकला तर त्याचं आयुष्य खराब होईल, त्यामुळे मला स्वतःला आता पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागेल. मी या सगळ्याचा आळ माझ्या स्वतःवरती घ्यायला तयार आहे. तेव्हा सत्या मला लागतो, ए तू हा आळ तुझ्यावरती घे नाहीतर आणखी कुणावरती घे, पण तुला पोलीस स्टेशनला यावंच लागेल म्हणजे यावंच लागेल, कारण पोलीस आता सगळ्यांची चौकशी करतायत आणि ते जर माझ्याकडे चौकशी करायला आले तर मी खरं खरं सांगून टाके ना. तेव्हा लगेच आता त्या मुलाचे बाबा म्हणू लागतात, हे बघ असं नको करू रे, प्लीज माझ्यासाठी असं नको करू, तू खोटं सांग काहीतरी, हवं तर ना या कामासाठी मी तुला पैसे देईल. तेव्हा सत्य मला लागते, पैशाची लालूच दाखवू नका, हे बघ तुझ्यामुळे एका माणसाचा जीव गेलाय आणि त्याच्या घरच्यांनी कंप्लेंट केली, त्यामुळे पोलीस तुला शोधणार आणि पकडणार, त्यामुळे लवकरात लवकर गुन्हा कबूल कर आणि पोलीस स्टेशनला चल. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे, मग आता एकच पर्याय, माझ्या मुलाचा सगळा गुन्हा मी स्वतःच्या अंगावरती घेणार आणि मी स्वतःच पोलिसांच्या ताब्यात जाणार, पण माझ्या मुलाच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. असे म्हणून आता सत्याने तो माणूस निघालेला असतानाच पटकन त्या माणसाची बायको तिथे येते आणि मला लागतं, हे बघा मी तुमच्यासमोर हात जोडते, असं काही करू नका हो, माझ्या मुलाकडनं चूक झाली, पण माझा सोनू खूप घाबरला आहे हो, तो अजूनही हळहळ करतोय, त्याला काही सुचत नाही आहे, पण प्लीज त्याच्या बाबांना घेऊन जाऊ नका हो. तेव्हा सत्या मला लागते, ए बाई, खरं तर ना या सगळ्यात चूक तुझ्या नवऱ्याचीच आहे, कारण एवढ्या छोट्याशा मुलाकडे कोणी गाडी चालवायला देतं का, आणि चालवायला दिली तर दिली, हा तिकडेच होता ना, मग त्याला समोर माणूस हे दिसलं नाही का? तुमच्यामुळे एका माणसाचा जीव गेलाय, त्यामुळे आता तुम्हाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तेव्हा तो माणूस मला लागतो, हो तो अगदी बरोबर बोलतोय, पण या सगळ्यात माझ्या मुलाचं नाव कुठेच यायला नको, कारण माझ्या मुलाचं आयुष्य खराब झालं तर सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल, त्यामुळे मी पोलीस स्टेशनमध्ये यायला तयार आहे. तेव्हा लगेच त्या माणसाची बायको मला लागते, अहो पण तुमच्या ऑपरेशनचं काय? सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्य त्या माणसाकडे बघू लागतो. त्यावर त्याची बायको मला लागते, अहो तुम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तुमचं ऑपरेशन रद्द होऊन जाईल आणि जर तुमचं ऑपरेशन झालं नाही तर तुमचा जीव जाऊ शकतो, असं नका करू, एक काम करा, तुम्ही सोनूलाच पोलिसांच्या ताब्यात द्या, थोडे दिवस तो पोलीस स्टेशनमध्ये राहील आणि नंतर आपण त्याला सोडूयाच ना, सगळं काही ठीक होईल. पण जर तुम्ही पोलीस स्टेशनला गेलात तर सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल, तुमचा जीव जाईल हो. तेव्हा सत्य आता त्या माणसाकडे आणि त्याच्या बायकोकडेच बघू लागतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही माझा जीव गेला तरी चालेल, पण मी सोनूला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ देणार नाही, त्याला पोलिसांची खूप भीती वाटते आणि त्याचं आयुष्य खराब होईल, त्यामुळे नाही, हे शक्यच नाही आहे, मी स्वतः हा सगळा गुन्हा माझ्या अंगावरती घ्यायला तयार आहे. आता त्या माणसाची बायको रडतच सत्यासमोर हात जोडते आणि मला लागते, दादा प्लीज आता तुम्हीच काहीतरी करावं, प्लीज यांना वाचवा ना, यांचा जीव खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी.
हेच जर नसले तर आमचं काय होणार हो दादा? यांचं ट्युमरचं ऑपरेशन होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज दादा तुम्हीच काहीतरी करा, मी तुमच्या हात जोडते, हवं तर पाया पडते, असे म्हणून ती बाई सत्याच्या पाया पडू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही, आता या सगळ्यात मी काय करू शकतो? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघ, माझं ऑपरेशन होणं खूप गरजेचं आहे आणि हे फक्त होण्यासाठी मला 15 दिवस हवे, मला 15 दिवसांची मुदत हवी, तोपर्यंत तू माझी मदत करशील? तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय 15 दिवसांसाठी मी आणि मी काय मदत करणार आहे? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, एक काम कर, 15 दिवसांसाठी तू हा गुन्हा तुझ्या अंगावरती घे आणि तू पोलिसांच्या ताब्यात जा, तू अटक हो, आतमध्ये जा आणि 15 दिवसानंतर मी नक्की तुला सोडवेल, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तू काय डोक्यावर पडलाय का? मी का आतमध्ये जाऊ आणि मी का गुन्हा कबूल करू? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघ, आता आपण हेच करू शकतो, माझ्या मुलाला वाचवायचं असेल आणि माझा जीव वाचवायचा असेल ना तर तुला आमची मदत करावीच लागेल. तुला 15 दिवसांसाठी हा गुन्हा तुझ्या अंगावरती घ्यावं लागेल आणि तेही कुणाला न सांगता, तुझ्या घरी तुला याबद्दल काही सांगावं नाही लागणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी जेलमध्ये गेला तर तुझ्या पाठोपाठ तुझ्या घरचे सगळे प्रॉब्लेम मी सोडवेल, तुला हवे तेवढे पैसे द्यायला तयार आहे, तू सुखाने नांदशील, पैशा पैशात लोळशील, त्यामुळे प्लीज तू माझी मदत कर ना, तुला बक्कळ पैसा द्यायला तयार आहे, तुझे सगळे प्रॉब्लेम सुटतील, पण प्लीज माझ्या मदतीला धावू नये. 15 दिवसांचा प्रश्न आहे, मी तुला नक्की बाहेर काढेल, मी तुला प्रॉमिस करतो, असे आता कळवळीने तो माणूस म्हणू लागतो. पण मात्र आता सत्या विचार करू लागतो. हा सगळा आता सुजित कुमार आणि ढवळीकरचा प्लॅन असतो, पण मात्र या प्लॅनमध्ये सत्या अडकणार की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र दुसऱ्या दिवशी सत्याच्या घराचा लिलाव होणार असतो. सत्याला रात्र रात्र झोपही लागत नाही, तो बाहेर येऊन उभी असतो. त्याच वेळेस रात्री आता त्या माणसाचा फोन येतो आणि मग लागतो, अरे तू काय विचार केला? 15 दिवसांसाठी घेतोय ना गुन्हा तुझ्या अंगावरती, सांग ना काय विचार केला? सत्या मात्र आता गप्प बसलेला असतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मी तुझी सगळी हिस्ट्री काढली, तुझ्या घराचा उद्या लिलाव होणार आहे ना, पण जर तू तुझा अंगावर जर हा गुन्हा घेतला आणि पोलीस स्टेशनमध्ये गेला ना तर मी तुझ्या घराचा लिलाव थांबवू शकतो. मी उद्या तुझ्या घराचा लिलाव होऊ देणार नाही, तुला बक्कळ पैसा देईल, तुझे सगळे प्रॉब्लेम सोडेल, फक्त तू हो म्हण. आता मात्र आपलं घर वाचवण्यासाठी सत्या ढवळीकर आणि सुजित कुमारच्या तावडीत जाणार का आणि या सगळ्यातून मीरा सत्याला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.